मुंबई महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवायचा असेल तर मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे यांचीच निवड होणं गरजेचे असल्याची भावना आता व्यक्त होते. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली बोथट होत चाललेली हिंदुत्वाची धार त्यांनी पुन्हा एकदा धारदार केली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांना अभिप्रेत असलेल्या हिंदुत्वासाठी त्यांनी जोरदार संघर्ष केला. उद्धव ठाकरेंनी काँग्रेसच्या दावणीला टांगलेल्या हिंदुत्वाला पुन्हा सन्मान मिळवून दिला. आज लाडकी बहीण योजनेचं श्रेय युतीतील तिन्ही प्रमुख नेते घेत असले तरी या योजनेसाठी सर्वाधिक आग्रही एकनाथ शिंदे हेच होते. शिंदे हे मुख्यमंत्री नसते तर कदाचित लाडकी बहीण योजनेचा जन्मही झाला नसता. एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ बघता त्यांनी घेतलेल्या धाडसी निर्णयांमुळे महाराष्ट्र प्रगतीच्या क्षेत्रात शिखरावर पोहोचला आहे. म्हणूनच महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदे यांचे नाव निर्णायक व लोकहितवादी नेतृत्वासाठी ओळखलं जातंय. त्यांनी मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात लाडक्या बहिणीपाठोपाठ लाडका भाऊ योजनाही आणली. यात विद्यार्थ्यांना भरघोस मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला. युवा प्रशिक्षण योजना, तीन गॅस सिलेंडर देण्याची योजना, शेतकऱ्यांना वीज बिल माफ, एस टी बसमध्ये महिलांना आणि ज्येष्ठांना सूट, शेतमालासाठी चांगल्या दरांचे धोरण आखणे, पूरग्रस्तांना दिलासा अशा योजना त्यांनी अल्पावधीत प्रत्यक्षात आणत आपल्या नेतृत्वाची चुणूक दाखवून दिली. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रानं अनेक क्षेत्रांमध्ये प्रगती केली आहे. त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर वाढीवर विशेष भर दिला. आज राज्यभरात पसरलेल्या उड्डाणपुलांचं जाळं, सी लिंक, रस्ते, मेट्रो, दळणवळणाच्या अन्य सोयी सुविधा या बाबी बघितल्या तर शिंदे अल्पावधीत काय काय करू शकतात याची झलक मिळते. आज राज्यभरात पसरलेल्या उड्डाणपुलांचं जाळं, सी लिंक, रस्ते, मेट्रो, दळणवळणाच्या अन्य सोयी सुविधा या बाबी बघितल्या तर शिंदे अल्पावधीत काय काय करू शकतात याची झलक मिळते. याशिवाय बेरोजगारी कमी करण्यासाठी त्यांनी विविध रोजगाराभिमुख योजना सादर केल्या, ज्यामुळे तरुणाईला नव्या संधी मिळाल्या. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत लोकसभा निवडणुकीत त्यांच्या शिवसेनेला सात जागा मिळाल्या. इतकेच नव्हे तर विधानसभा निवडणुकीचे महायुतीचं नेतृत्व त्यांनी यशस्वीपणे पेललं. केवळ शिवसेनाच नव्हे तर महायुतीतील प्रमुख पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांनाही यंदाच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांचं महत्त्व पटलं. त्यांनी पक्षीय जोडे बाहेर काढत महाराष्ट्रावर युतीचा झेंडा फडकावा म्हणून तन, मन आणि धनाने निवडणुकीत सक्रिय सहभाग घेतला. त्याचीच परिणिती म्हणजे तब्बल दोनशे तीस जागा मिळवत महायुतीचा झेंडा पुन्हा एकदा महाराष्ट्रावर फडकला.
इतकंच नव्हे तर या निवडणुकीचा निकाल बघता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट अव्वल स्थानी राहिल्याचं दिसून येतं. पैसा सर्वच राजकारण्यांकडे असतो, पण हा पैसा जनतेसाठी सढळ हाताने सोडण्याची दानत एकनाथ शिंदे यांच्याचकडे आहे. शिवाय सर्वच आमदारांना सोबत घेऊन त्यांची विकास कामे मार्गी लावण्याची क्षमता देखील एकनाथ शिंदे यांच्याचकडे आहे. आज केवळ शिवसेनेचेच आमदार नव्हे तर भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीच्याही आमदारांना एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावेत असं वाटतंय. आपल्या मतदारसंघात सर्वाधिक विकास कामं मिळावीत असं ज्याला ज्याला वाटतंय तो तो आमदार एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी देवाजवळ प्रार्थना करतोय. एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व कमकुवत आहे असंही कोणी म्हणताना दिसत नाही. पण देवेंद्र फडणवीस यांची कार्यशैली बघता पण देवेंद्र फडणवीस यांची कार्यशैली बघता भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीवर, विशेषतः राष्ट्रीय अध्यक्षपदावर ते अधिक चमकदारपणे कामगिरी करू शकतात. त्यांची आकलन क्षमता, विषयांचा आवाका, अभ्यासू वृत्ती, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेले सलोख्याचे संबंध आणि संघटन वाढीसाठी त्यांनी घेतलेले अथक प्रयत्न लक्षात घेता फडणवीस यांना भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची सूत्रे हाती द्यावी अशी मागणी भाजपच्याच कार्यकर्त्यांकडून पुढे येत आहे. मुंबई महापालिका शिवसेनेच्याच ताब्यात असावी अशी सर्वसामान्य मुंबईकरांची भावना आहे. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देऊन त्यांच्या नेतृत्वाखाली मुंबईसह राज्यातील सर्वच महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढल्या तर विधानसभेसारखंच दैदिप्यमान यश तेथेही मिळू शकतं असं बोललं जातंय. Bureau report, Mumbai.